स्मार्ट सिटी अभियानांतर्गत सुरू करण्यात आलेल्या शहर बस सेवेला 5 वर्ष पूर्ण झाली असून आता बस सेवा महानगरपालिकेकडे हस्तांतरित करण्यासाठी धोरण तयार करण्याचे आदेश अधिकाऱ्यांना देण्यात आले आहे. दरम्यान बससाठी करण्यात आलेली 100 कोटी रुपयांची FD मोडण्याचे सूतोवाच या बैठकीत करण्यात आले आहे. शहरातील सार्वजनिक वाहतूक व्यवस्था बळकट करण्यासाठी स्मार्ट सिटी अभियानांतर्गत शहर बस सुरू करण्यात आली आहे. त्यासाठी टाटा कंपनीकडून 36 कोटी रुपये खर्च करून 100 बसेस खरेदी करण्यात आल्या होत्या. 3 जानेवारी 2018 पासून शहरात बस सेवा सुरू करण्यात आली. स्मार्ट सिटी अभियान हे 5 वर्षाचे असल्याने 5 वर्षानंतर स्मार्ट बस महानगरपालिकेकडे हस्तांतरित करण्याचा निर्णय स्मार्ट सिटीने घेतला होता. मात्र अर्धवट कामांमुळे स्मार्ट सिटी अभियानाला केंद्र शासनाने 2 वेळा मुदतवाढ दिली. दरम्यान स्मार्ट सिटी बसला 5 वर्षे पूर्ण झाली. या अनुषंगाने महानगरपालिकेचे प्रशासक तथा स्मार्ट सिटीचे CEO जी श्रीकांत यांनी सोमवारी बैठक घेतली. त्यात शहर बसचे महानगरपालिकेकडे हस्तांतर केल्यानंतर ती कशी चालवायची याचे धोरण तयार करण्यात यावे अशा सूचना त्यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. शहर बस चालवण्यासाठी आर्थिक चणचण भासू नये म्हणून बँकेत FD स्वरूपात ठेवण्यात आलेले 100 कोटी रुपये देखील खर्च करण्यासंदर्भात सूतोवाच केल्याचं सूत्रांनी सांगितलं आहे.